एकशे पन्नास रुपयाला फक्त, वन फिफ्टी. सेवन हंड्रेडपासून ते चार हजारपर्यंत आहेत.
अच्छा, एक अशी ओपन. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा एक छानशा पर्स, बॅग आणि अजून आपल्याला काय काय बघायला भेटेल अशा छानशा शॉपमध्ये आलेलो आहेत आणि ते शॉप आहे या भाऊंचं आणि आपल्याला हे दाखवणार आहेत की यांच्या शॉपमध्ये काय काय आणि कोणत्या कोणत्या बॅग किंवा पर्स आहेत. तर तुम्ही आधी ह्या शॉपचं नाव आणि Address सांगा की कोणत्या एरियात येतं.
आपलं दुकान Natraj bag house, Shivaji हम्म, शिवाजी चौकामध्ये, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे शत साईडला आहे.
Natraj bag house, छत्रपती शिवाजी महाराज चौकच्या साईडला आणि पत्ता तरी चौक तोच राहील.
शिवाजी चौक, हां, shivaji chowk, old Panvel.
Okay, old पनवेलला. तर तुम्ही आता आम्हाला तुमच्या शॉपच्या छान छान purse, bag, school bag, ऑफिस bag
आपल्याकडे minimum minimum आपल्याकडे वन फिफ्टीपासून वॉलेट चालू होतात. त्या दाखवतो मी कशा टाईपचे असतात.
सुरुवात आहे. चालेल चालेल.
अशा टाईपचे वॉलेट एकशे पन्नास रुपयाला आहे कमीत कमी.
जी आपली छोटी लेडीज पर्स असते तर ही वन फिफ्टी पासून सुरुवात.
हां, हे लेदरचे आहे, एकशे पन्नास रुपयाला फक्त, वन फिफ्टी.
अच्छा,
असे आहे वन फिफ्टी.
सगळ्या कलरच्या भेटतील लेदरमध्ये.
हो, कलर ऑल टाईप टाईप्स येतात त्यामध्ये वेगवेगळे.
हे बिना बेल्टच्या असतात हँड.
हां, हे वॉलेट्स म्हणतात त्यांना.
हां,
त्याच्यानंतर आपल्याकडे स्लिंग्स येतात, जे आपण बाहेर सेल लावलेले आहेत. हे क्लचेस येणार, स्लिंग अशा टाईपमध्ये येतात, दाखवतो.
ओके.
साईड बॅग या फक्त टू फिफ्टीला.
अच्छा, वाव, हे पण लेदरच्याच आहेत.
हां, फक्त टू फिफ्टी, दोनशे पन्नास रुपये.
आता हे बघा, याला आपल्याला बेल्ट नाहीये तर एक प्रकारे चेन आहे. हा, ह्या किती? सहाशे पासून.
हां, या ज्या पर्सेस आहेत या सिक्स हंड्रेड सेवन हंड्रेडपासून ते चार हजारपर्यंत आहेत.
अच्छा, एक अशी ओपन करून दाखवा कोणती ते.
हे बघा, अशामध्ये हे हे डिस्काउंट करून सिक्स हंड्रेडला जाते.
तीन पॉकेट आहे अलग अलग आणि याला हा बेल्ट पण आहे.
हम्म.
ही कितीला स्टार्ट आहे?
ही डिस्काउंट करून five hundred, six hundred, seven हंड्रेडपर्यंत जातात, साईजप्रमाणे असतात. हां हां
साईज प्रमाणे. ओके, ही थोडी अलग आहे. ही कितीला?
हां, यामध्ये मग का ब्रँडेड येणार, डी एम कंपनीचे येणार, अमेरिकन टुरिस्टर आहे, हे डी एम कंपनीचे येणार.
ही कितीला?
ही ते चोवीसशे रुपये डिस्काउंट करून अराउंड चौदाशे पंधराशेच्या आसपास जातात.
चौदाशे. आणि ती पहिली तुम्ही पाचशे सहाशे सांगितली.
साईजप्रमाणे असतात. पाचशे सहाशेपासून स्टार्ट आहे ते कमीत कमी साडेतीनशेपासून ट्रॅव्हलिंग बॅग चालू होतात.
आणि ह्या आपल्या ट्र याच्या
अशामध्ये ट्रॉली येणार. हां, यामध्ये आठशे नऊशेच्या रेंजमध्ये येणार.
ह्या किती?
हां, आठशे नऊशेच्या रेंजमध्ये साईजप्रमाणे.
वॉटरप्रूफ पण असतील ना याच्यामध्ये?
हे पूर्ण वॉटरप्रूफ वॉशेबल येणार, पूर्ण वॉटरप्रूफ वॉशेबल,
ही वॉटर वॉशेबल आहे, कारण शक्यतो आपण पावसाळ्यात पण कुठे गेलो तर ही कशी दिली मग ही?
वॉटरप्रूफ वॉशेबल येणार. या ही डिस्काउंट करून आपल्याला जाते आठशे रुपयाला, एट हंड्रेड. हां, सफारी, हां, हे सगळ्या ब्रँडेड येतील.
आठशे रुपयाला या सगळ्या सफारीच्या. तर ही कितीला आहे?
यामध्ये सगळ्या ह्या साडेतीन चार हजार साडेचार हजारच्या आसपास जातात डिस्काउंट.
साडेतीन ते चार हजारच्या असतात.
हां, साडेतीन चारच्या आसपास जातात. अशा टाईपमध्ये गोल्डन क्लचेस येतील.
ही पण असं. तर हे बघू शकतात तुम्ही, मस्त पार्टीसाठी जशी तुमची साडी असेल, ड्रेस असेल, वन पीस असेल तर बघा तुम्ही अशा टाईपच्या घेऊ शकता. तरी यांची कशी आहे प्राइस?
हे six hundred five hundred seven हंड्रेडला जातात.
अच्छा, सिक्स फाईव्ह किंवा सेवन हंड्रेडपर्यंत. तर बघा, आणि छान याच्यात तुमचा मोबाईल पण मावून जाईल.
त्याच्यात भारी पाहिजे आणखी भारी येतात. हे मोबाईल, कॅश,
आणि हां, त्यातल्या त्यात तुम्हाला हातात नसेल पाहिजे तर चेन पण आहे बघा.
चेनसुद्धा आहे त्याला.
लॉंग पाहिजे असेल पर्स, आणि काहींना फक्त अशी हातात बांगडीसारखी टाकली तरी.
ह्या पट्टे येणार three hundred, four hundred, five hundred, six hundred.
three हंड्रेडपासून two three Five सगळ्या साईजचे, लहान मुलांचे का फक्त मोठेच?
हां, लेडीज आणि जेंट्स.
नाही पण साईज मोठ्या मुलांसाठी.
हां, मोठ्या मुलांना सुद्धा आहे, छोट्या मुलांना सुद्धा आहे.
वर्षापूर्वी खूप छान बॅग आहे.
हे बघा, व्ही I P ॲरिस्टोक्रेट येणार,
तर हे बघा, ही खूपच छान, याच्यातल्या तुमच्या घड्याही मोडणार नाही, दाबल्याही जाणार नाही, खूप छान आहे. आणि तुम्ही कंपनी बघू शकता ही.
व्ही I P येणार, Skybag येणार, American Tourister, Safari, Wild Craft, हे सगळे ब्रँड येणार. सगळे इंटरनॅशनल ब्रँड आपल्याकडे आहेत.
तर यांचं कसं प्राइस आहे?
या डिस्काउंट करून अराउंड साडेतीन हजार, चार हजार, साडेचार हजार, पाच हजार, सहा हजारच्या आसपास जसं घ्याल तसं साईजप्रमाणे आणि क्वालिटीप्रमाणे. पाच वर्ष कुणाची वॉरंटी आहे.
आपण ना असा एक फोटो काढून घेऊ एक.
सेल लावलेला आहे, फोर हंड्रेडचा सेल लावला.
अच्छा, हा सेल आहे बाहेर लावलेला दुकानाच्या बाहेरचा.
हां, बाहेर फोर हंड्रेड, चारशे रुपये.
कोणती घेतली तरी चारशेला. तर बघा,
भारी भारी पर्सेस आहेत, ते सगळे ब्रँडेड आहे. ह्या चारशे रुपयाला, फोर हंड्रेड.
कोणती पण घ्या चारशेला.
ते दोनशे पन्नास, हे सगळ्या दोनशे पन्नास, टू फिफ्टी, साडेतीन हजार रुपयाला दोन्ही घेतल्या.
या दोनशे पन्नास या दोघी घेतल्या तर. मग तसं कोणाला जर एक आवडली तर का तसं दुसरी घ्यावी लागेल? हा सेटच आहे.
हां, एक आवडली तर ही तीन हजार रुपयाला पडून जाते,
जर एक फॅमिली जात असेल छोटीशी, लहान मुलासाठी हे आणि आपल्या दोघं कपलसाठी हे, तर छानपैकी एक फॅमिली जाऊ शकते.
तीन हजार पाचशे रुपयाला फक्त.
यात कलर पण आहेत का?
हो, कलर्स येतात, ब्लॅक कलर येतो.
छान बॅग आहे. मग आपल्याला वरती ते आल्याशिवाय जात आहे ना.
ही फक्त एक घेतली छोटी तर दोन हजार पाचशे रुपयाला फक्त.
हं, एका जणाला जर जायचं असेल तरी छान आहे.
ही दोन हजार पाचशे फक्त डिस्काउंट करून. आणि आपल्याकडे all type of bags repair होतात, आपण स्व-, आपण स्वतः रिपेअर करतो.
अच्छा, जर इथूनच नेलेली असेल तर का कोणती पण,
इथले नाही, इथले असेल, तुमच्या इकडचे असेल, कुठल्याही प्रकारच्या बॅगा आपल्याकडे रिपेअर होतात.
किंवा काही चाक खराब होतात, चेन खराब होतात.
कुठल्याही प्रकारच्या बॅगा रिपेअर होतात. शिलाईचं काम असेल, school bag, college bag, office bag, या ट्रॉलीची चाकं तुटली, ही चेन खराब झाली तर आम्ही स्वतः रिपेअर करून देतो.
okay, तर बघा हे पाऊच आहे छोटे छोटे वस्तू ठेवायला. ओके, तर इथं फिटिंगमध्ये तुम्ही प्रेस केलेले कपडे ठेवू शकतात आणि नॉर्मल इथं ठेवून पाऊचमध्ये तुमच्या रेग्युलरच्या वस्तू. तर हे जे आहे यांचं वरचं सेक्शन आहे, या ठिकाणी फक्त तुम्हाला स्कूल बॅग आहे, ऑफिस bag.
School bag, college bag, office bags
तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या छोट्या मोठ्या मुलांच्या बॅग भेटतील.
कमीत कमी तीनशेपासून स्टार्ट असतात आपल्याकडे स्कूल बॅग.
लहान मुलांच्या तीनशे पासून
हा लहान मुले हा तीनशेपासून स्टार्ट आहे ते ते five hundred, six hundred, seven hundred, पाचशे, सहाशे,
सॅक, मुलांच्या वेगळ्या, मुलींच्या वेगळ्या आणि ऑफिसच्या वेगळ्या.
चारशे रुपयाला.
ही लेदरची, ही कितीला आहे तरी?
हा या लेदरच्या लेडीजसाठी ही चारशेपर्यंत येऊन जाते कस्टमरला.
छान पॉकेट आहे मस्त.
अशा टाईपच्या स्कूल बॅग्स येतील चारशे, साडेचारशे, पाचशे अशा टाईपमध्ये.
त्यात पण असे अलग अलग असतात लेदरच्या वगैरे, म्हणजे जी आता शक्यतो पावसाळ्यातच मेन माणसांना यूज करायची असते.
हां अशा टाईपमध्ये.
हा, ही म्हणजे कसं कागदपत्रही नेता येतात. याच्यात साईज सगळ्या आहेत का?
साईज छोटे मोठे मीडियम साईज. त्याच्यानंतर कंबर पाऊच येते, अशा टाईपचे पाऊच येतात जे वेस्ट पाऊच, वेस्ट पाऊच,
हा, ते पण दाखवा. किंवा आपण कुठं फिरायला वगैरे गेलो तर आपल्याला मोबाईल, पैसे ठेवायला बरोबर असं लावायचं.
कंबर पाऊच. हे जिम बॅग येणार आपल्याकडे.
ओके, जिमचे साहित्य ठेवायला
हां हां जिम जिमला जाण्यासाठी बॅग आहे, स्पेशल बॅग.
स्पेशल. हे कितीला?
हे कमीत कमी दोनशेपासून स्टार्ट आहे.
ओके, मोठी पण असेल मग त्याच्यापेक्षा.
दोनशे, हां छोटी मोठी मीडियम साईज येतात त्यामध्ये दोनशे, अडीचशे, तीनशे, चारशे, कमीत कमी टू हंड्रेड.
हा, ही पण एक, ही दाखवा याच्यातले उभी, आणि ती
यामध्ये हा साईड बॅग येणार. साईड बॅगमध्ये कमीत कमी तीनशेपासून स्टार्ट आहे
एक छोटी बाटली टिफिन ठेवता येईल असं छोटंसं, कारण काही जणांना मोठ्या नाही हँडल कर.
अशा टाईपमध्ये. याच्यात मोठी आहे, छोटी आहे, मीडियम साईज आहे, सगळ्या प्रकारच्या.
उभ्यामध्ये पण आहे.
हां आडव्यामध्ये, उभ्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये कमीत कमी तीनशेपासून स्टार्ट होतात.
ही कितीला बोलले? तीनशे.
या अशा टाईप ज्या स्कूल कॉलेज बॅग येतात.
ती मुलींची पाहिली होती ना, ही मुलांसाठीच ते
हे मुलांसाठी कमीत कमी ह्या तीनशेपासून स्टार्ट होतात. हां कमीत कमी थ्री हंड्रेड.
वॉटरप्रूफच आहे काय? बरं, तिथला
थ्री हंड्रेडपासून ते तीन हजारपर्यंत, ज्यामध्ये जसे घ्याल तसे. हे अमेरिकन टुरिस्टर ब्रँडेड,
छान आहे मल्टी कलर मध्ये.
हे वाईल्ड क्राफ्ट, पाच वर्ष वॉरंटी.
ज्यांना अशा प्लेन पाहिजे असतील प्लेन, नाही तर अशा कलरच्या पण आहेत. वाव,
हे सगळे ब्रँडेड येणार. हे ब्रँडेडमध्ये हे डिस्काउंट असतो याच्यामध्ये. हे एकवीसशे रुपये डिस्काउंट, वीस टक्के डिस्काउंट होतो, म्हणजे चारशे सोळाशेच्या आसपास जातात.
सोळाशेच्या.
हे ब्रँड येणार ओरिजिनल स्काय बॅगचे. अशामध्ये शॉपमध्ये जे आहेत त्या आठशे नऊशे हजारच्या आसपास येतात. आणि कमीत कमीमध्ये घेणार तर साडेतीनशे रुपयाला येणार.
याच्यामध्ये मोठी घेणार ती डिस्काउंट करून चारशेला, छोटी घेणार तर तीनशे रुपयाला.
ओके. ही किती? तीनशे.
ही सा चारशे रुपयाला जाते आणि छोटी घेणार तर ती तीनशे रुपयाला.
ही चारशेला.
साईजप्रमाणे येतात, वेगवेगळ्या साईज वेगवेगळ्या प्राय प्राईजमध्ये.
या नर्सरीच्या किंवा प्ले ग्रुपचे जे लहान लहान छोटे छोटे मुलं असतात त्यांच्यासाठी ही कितीला आहे?
हे दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. किती पण मोठी छोटी करता येईल.
हं, ॲडजस्टेबल बेल्ट आहे, छोटा मोठा करता येईल, टिफिन पिफिन नेण्यासाठी, ऑफिसला वापरायला, मल्टीपर्पज यूज.
हा, ज्यांना मोठी नाही पाहिजे
याच्यामध्ये छोटी येईल, मोठी येईल, मीडियम साईज येतं, चार पाच साईज येतात त्यामध्ये.
तर इथं आल्यावरती तुम्हाला सगळं पाहायला भेटेल.
हे सगळे ब्रँडेड.
सगळं काही आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, तर इथं या आणि बघा. तर आज आपण एक छानशा शॉपमध्ये आलो होतो. नुसत्या पर्स नाही तर आपण सगळ्या प्रकारच्या बॅग पाहिल्या आहेत, टिफिनच्या, स्कूलच्या, नर्सरीच्या मुलांच्या किंवा ज्या पर्स अलग अलग छोट्या मोठ्या साईजच्या, कोणते कोणते नावं सांगितले तुम्ही त्या पर्सचे ते?
School bag, college bag, office bag, tiffin bag, travel bags, हे सगळे ब्रँडेड.
तर आपण ह्या पण सगळ्या ट्रॅव्हल बॅग पाहिल्या किंवा अशा टाईपच्या सगळ्या सगळ्या पर्स पण पाहिलेल्या आहे.
लेडीज purses आहेत, क्लचेस.
तर तुम्हाला याहीपेक्षा अजून डिझाईनच्या किंवा क्वालिटीच्या अलग अलग प्राईसच्या किंवा कलरच्या पाहिजे असतील, पाहायच्या असतील तर तुम्ही ह्या शॉपला या आणि शॉपला आल्यानंतर तुम्ही तुमच्या हाताने चॉईस करू शकता, कारण व्हिडिओमध्ये सगळ्या एक एक पर्स तर आपण दाखवू शकत नाही, बाकी तुम्हाला तर दिसलंच असेल. तर ह्या शॉपला या, आपण यांचा पत्ता नंबर स्क्रीनवरती देणारच आहेत, तर नक्की या, व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.